कृपया कुणी उलट यायचं नाही, जाणाऱ्यांना वाट द्यायची आहे.
आज सुर्वेनगरमध्ये आनंदाचा दिवस आहे, आज दत्त जयंती आहे. या संदर्भात तुम्ही सर्वजण प्रतिष्ठित नागरिक आहात या प्रभागात, तर तुमच्या काय प्रतिक्रिया याच्यावर असतील?
दत्त भक्त प्रतिष्ठान सुर्वेनगर जनाई दत्तनगरमध्ये आपलं दत्त मंदिर हे साधारण 25 वर्ष आज पूर्ण होतात. प्रसाद वगैरे दरवर्षीप्रमाणे साधारण 4 ते 5 हजार लोकांचा प्रसाद असतो आपल्या इथे. आणि संध्याकाळी आज जन्मसोहळा झाला आहे. जन्मसोहळ्याचा लोकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की तो सांगू शकत नाही इतका आहे तो. आणि मंडळाचे कार्यकर्ते हे सगळे ते वेळ देऊन कार्यक्रमाची उपस्थिती आणि कार्यक्रमाचा शोभा जी आहे ती खूप छान आहे.
आता वाडकर साहेब हे भावी उमेदवार म्हणून, उत्सुक उमेदवार म्हणून आहे, तर आजच्या दत्त जयंतीनिमित्त तुम्ही लोकांना काय सांगाल?
आता आपल्या सुर्वेनगर प्रभागातील जनाई दत्तनगर कॉलनी एक आहे आपली. त्या कॉलनीमध्ये गेली 25 वर्ष झालं की दत्त जयंतीचा उत्सव कार्यक्रम करतात. लोकवर्गणीतून मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला त्या लोकांनी. त्यानंतर परत बऱ्याच वेळेला प्रसादाचा, प्रत्येक वर्षी प्रसादाचं नियोजन असं 4 ते 5 हजार लोकांच्या प्रसादाचं नियोजन केलं जातं. या माध्यमातून की आपल्या प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक 20 आत्ताचा असेल किंवा सुर्वेनगरमध्ये पूर्ण जनता आपल्या ह्या दत्त मंदिरासाठी ह्या प्रभागामध्ये एकच मंदिर असल्यामुळं दत्त मंदिराला ह्या आपल्या खूप भाविक येतात. त्या भाविकांच्यासाठी आपल्या जनाई दत्तनगरमधील आपले अरुण पाटील असतील, ते सर्व मित्रपरिवार मंडळातले ह्या कार्यकर्ते जुने नवीन हे सगळ्यांच्या सहकार्यानं अगदी देवाचा उत्सव चांगल्या पद्धतीने होतोय आणि असाच पुढं राहावा हे आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज प्रथमतःच प्रभाग क्रमांक, जुना प्रभाग क्रमांक 75 गौरव सावंत यांनी गेल्या निवडणुकीत सुद्धा अतिशय उत्कृष्ट असं मतदान घेतलं होतं. ते प्रथमतःच आपल्या चॅनलच्या कॅमेऱ्यासमोर येत आहेत. आमचे वाडकर साहेब काय नेहमी आमच्या चॅनलवर गाजतच असतात, पण गौरव सावंत साहेब हे पहिल्यांदाच येतात, तर आम्ही सुद्धा त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत.
प्रभाग क्रमांक 20 मधील आता नवीन प्रभाग क्रमांक 20 व सुर्वेनगरमधील जनाई भक्त प्रतिष्ठान याच्या दत्त जयंतीनिमित्त आम्ही आज इथं आलो होतो. तर मंदिराच्या संदर्भात इथं असणारे विकास कामे असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, हे दत्त भक्त प्रतिष्ठानचे सुजित पाटील साहेब असतील, नाना असतील आणि इथं सगळे सर्व नागरिक असतील यांच्या माध्यमातून इथं होतच असतात. आज प्रसादाच्या वेळ आल्यानंतर भाविकांची गर्दी पाहिल्यानंतर ना खरोखर इथं उत्कृष्ट अशा प्रकारची सजावट वगैरे करून दत्त जयंतीचा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. तर हे दत्तभक्त प्रतिष्ठानना अशा प्रकारे भविष्यात इथं जी काही मदत लागेल ते आम्ही उमेदवार म्हणून इथून पुढे करत राहू, समाजकार्य म्हणून.
आता हे तुम्ही तिघं हे उत्सुक उमेदवार आहात, मग दत्ताकडं विशेष असं काय मागणं मागितले तुम्ही?
दत्ताकडे एवढीच विनंती केलेली आहे मी की जो कोणी उमेदवार या इलेक्शनच्या रिंगणामध्ये उतरेल त्याच्या पाठीशी आम्ही ताकदीनं लढण्यासाठी बळ द्यावं.
नाना आणि तुम्ही काँग्रेसमध्ये दिसताय आणि विरोधी पक्षातून भाजपमधून हे दिसताय, हे तीन तिघाड कसं जुळवलंय तुम्ही आता?
दत्ताच्या ठिकाणी शक्यतो राजकारण करणं हा चुकीचा भाग आहे, परंतु वैयक्तिक जीवनात आम्ही मित्र म्हणून राहू शकतो, पण सामाजिक विचार एखाद्याची विचारधारा असते ती प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि त्या विचारधारेला धरून आम्ही काम करत आहोत. त्यांना ज्या विचारधारेची मतं पटतात ते त्या प्रवाहात आहेत, आम्हाला ज्या विचारधारेची मतं पटतात आम्ही त्या प्रवाहात आहे. पण विकास कामे करण्यासाठी कुठलाही मतभेद असायला पाहिजे नसायला पाहिजे या मताचा आम्ही आहे.
वाडकर साहेबांच्या यावर काय प्रतिक्रिया बघूया.
आपण एक दत्त जयंतीच्या निमित्तानं किंवा इतर कुठल्याही म्हणजे देवाच्या निमित्तानं जर कार्यक्रमाला आपण जात असेल तर त्यावेळेला राजकारण बघितलं जात नाही. आपण मित्र म्हणून एक फॅमिली, कुटुंब, एकत्र कुटुंब आहे म्हणून आपण एकत्र काम करायचं. विकास करताना सुद्धा भले कोण कुठल्या पक्षातून निवडून येईल, आम्ही भाजपमध्ये आलो ते काँग्रेसमध्ये आले, विकास करताना एकत्र येऊन विकास व्हावा, कारण जनतेचं काम करण्यासाठी आपल्याला जनता निवडून देते, हाच विचार करून आपण काम करण्याचा.
वाडकर साहेबांनी अतिशय सुंदर असा मेसेज दिला आहे मतदार बंधू भगिनींना आणि उमेदवारांना सुद्धा. पक्ष कुठलाही असो, विचारधारा वेगळी पक्षाची असते, पण माणुसकी हा धर्म पहिला आहे, तो जपूनच इथून पुढची सुद्धा निवडणूक लढली जाईल. यामध्ये कुठलाही द्वेषभाव मनात न ठेवता ही निवडणूक स्वच्छ आणि सुंदरपणे लढली जाईल, प्रभाग क्रमांक खास करून 20 मध्ये. हीच आपण परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून धन्यवाद.